नमस्कार, मी किरण सोनवणे, Tejaswi Maharashtra न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. महेश्वरखेडा येथे हरिनाम सप्ताहाची सांगता. बातमी पाहूयात सविस्तर. गंगापूर तालुक्यातील महेश्वरखेडा येथे अखंड हरिनाम सप्ताह तथा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. सप्ताहाची सुरुवात शुक्रवार दिनांक 10 जानेवारी 2025 ते गुरुवार दिनांक 16 जानेवारी 2025 पर्यंत होते. यामध्ये शुक्रवार रोजी श्री महंत स्वामी भरतगिरी महाराज, शनिवार हरिभक्त परायण मधुसूदन महाराज, रविवार हरिभक्त परायण सुदाम महाराज, सोमवार परमपूज्य स्वामी अभयानंद गिरीजी महाराज, मंगळवार हिंदू धर्म कर्मयोगी साध्वी दुर्गा दीदी, बुधवार परमपूज्य स्वामी प्रकाशन नंदगिरी महाराज, गुरुवार हरिभक्त परायण हरिशरणगिरी महाराज यांच्या सर्वांच्या हरिकीर्तनाने गावातील सर्व भक्तगण भक्तिमय वातावरणात गुंग झाले होते. या सप्ताहाच्या प्रत्येक दिवशी गावातील रोज 17 भक्तांनी अन्नदाते म्हणून काम पाहिले. गुरुवर्य मठाधिपती महंत हरिभक्त परायण रामगिरीजी महाराज, गोदाधाम सरलाबेट यांच्या काल्याच्या कीर्तनाने व महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी गावातील सर्व लहान थोर व पंचक्रोशीतील सर्व भक्तगण, सर्व शेतकरी वर्ग, तरुण महिला वर्ग उपस्थित होते. त्या सर्वांनी काल्याच्या कीर्तनाचा लाभ घेऊन महाप्रसादाने या सर्व सप्ताहाची सांगता करण्यात आली. श्री महंत रामगिरी महाराज यांनी संत भोजनाचा आस्वाद श्री प्रल्हाद पाटील जाधव यांच्या घरी घेतला.
हनुमंत महाबळी गाढी रावणाची जाळी, हनुमंत महाबळी गाडी रावणाची जाळी, गाडी रावणाची जाळी, गाडी रावणाची रावणाची जाळी.
हनुमंत महाबली, दाढी रावणाची जाळी. हनुमंत महाबली आणि दाढी रावणाची जाळी.
प्रतिनिधी सुधाकर वाघ यांचा रिपोर्ट. पाहत रहा Tejaswi Maharashtra news. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.